तर Zee Marathi वाहिनीवरील Laxmi niwas या मालिकेमध्ये दाखवण्यात येणारे जयंत आणि जान्हवीचे पात्र हे नेहमीच चर्चेचा विषय ठरतात, कारण जयंत हा जान्हवीला नेहमीच त्रास देत असतो आणि जान्हवी काही न बोलता जयंतचा त्रास सहन करत असते. तर नुकताच एक Zee Marathi वाहिनीने Laxmi niwas या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित केलेला आहे आणि त्यावरून सुद्धा आता प्रेक्षक खूप जास्त भडकलेले आहेत. मालिका बंद करून टाका अशी ते मागणी करत आहेत. तर काय आहे सविस्तर माहिती, चला जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपलं चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. तर Laxmi niwas ही मालिका प्रेक्षकांची आवडतीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मने जिंकलेली आहेत. त्याचबरोबर या मालिकेमधले ट्विस्ट हे प्रेक्षकांना प्रचंड आवडत असतात. तर Zee Marathi वाहिनीने प्रदर्शित केलेल्या Laxmi niwas या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की जान्हवीने एक साडी काढलेली असते आणि मग जयंत जान्हवीला विचारतो की जान्हवी ही नवीन साडी कशासाठी? जान्हवी त्याला सांगते की उद्या वट पौर्णिमा आहे. आणि मग जयंत जान्हवीला विचारतो की वट पौर्णिमा कशासाठी असते आणि ही पूजा का केली जाते? आणि मग जान्हवी जयंतला सांगते की नवऱ्याचं आयुष्य वाढण्यासाठी ही पूजा केली जाते. आणि मग हे ऐकल्यानंतर जयंतच्या डोक्यामध्ये त्याचे राक्षसी विचार चालू होतात. आणि मग त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी असं पाहायला भेटतं की जयंत हा खोटं खोटं मारण्याचं नाटक करतो. जान्हवी येऊन त्याला उठवण्याचा प्रयत्न करते, पण जयंत मात्र उठतच नसतो. त्यामुळे जान्हवी खूप घाबरते आणि रडू लागते. आणि जयंतचा हा विकृतपणा पाहिल्यानंतर प्रेक्षकांनी या प्रोमोवरती संताप व्यक्त केलेला आहे. आणि हा प्रोमो पाहिल्यानंतर प्रेक्षक म्हणत आहेत की आम्ही ही मालिका आधी रोज पाहायचो, पण जयंत आणि जान्हवीमुळे आता आम्ही ही मालिका पाहत नाहीत. जयंत आणि जान्हवीचा फालतूपणा बंद करा, यांच्यामुळेच आम्हाला मालिका पाहायला आवडत नाही. आम्ही फक्त मालिका सिद्धू आणि भावनामुळे पाहत असतो. जयंत आणि जान्हवीमधलं प्रेम कधीच दाखवलं जात नाही. जयंत हा जान्हवीला नेहमीच त्रास देत असतो. जयंतचा स्वभाव म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्ती वाढवणारा आहे. अशा बऱ्याच कमेंट सध्या प्रेक्षक प्रोमोवरती आपल्याला करताना दिसत आहेत. तर एकंदरीत पाहता या मालिकेमध्ये दाखवण्यात येणारे जयंतचे जे पात्र आहे ते आता प्रेक्षकांना आवडत नाही आणि त्याचबरोबर जान्हवीचे सुद्धा पात्र आता प्रेक्षकांना आवडणं कमी होत आहे, कारण जयंत हा जान्हवीला नेहमीच त्रास देत असतो, पण जान्हवी काही न बोलता जयंतचा त्रास सहन करत असते आणि हीच गोष्ट प्रेक्षकांना आवडलेली नाही. आणि असं जर मालिकेमध्ये दाखवत राहिले तर प्रेक्षक मालिकेकडे पाठ फिरवतील आणि मग त्यानंतर मालिकेची टी आर पी घसरून ही मालिका बंद करण्यात येईल. पण सध्या मालिकेमध्ये आपल्याला ज्या प्रकारे जान्हवीचे पात्र दाखवण्यात आलेले आहे तसं आपल्याला पुढे पाहायला मिळणार नाही. पुढे जान्हवी खूप बदलणार आहे. म्हणजे जयंत हा जान्हवीला ज्या प्रकारे त्रास देतो त्याच त्रासाचं उत्तर जान्हवी त्याला त्याच्याच भाषेमध्ये आपल्याला देताना पुढे पाहायला मिळणार आहे, कारण पुढे जान्हवीला जयंतचा स्वभाव पूर्णपणे समजणार आहे आणि मग त्यानंतर जयंतपासून सुटण्यासाठी जान्हवी खोटं खोटं मरण्याचं नाटक करणार आहे. तर हे सगळं आपल्याला Laxmi niwas या कन्नड मालिकेमध्ये पुढे पाहायला मिळालेलं आहे आणि लवकरच आपल्याला या मराठी मालिकेमध्ये सुद्धा हे पाहायला मिळणार आहे. तर त्या मालिकेमध्ये होतं असं की जान्हवी हे जयंतच्या त्रासाला पूर्णपणे कंटाळलेली असते. काही करून जयंतचं घर सोडून तिला पळून जायचं असतं, पण जयंत मात्र तिला कधीही एकटा सोडत नसतो. पण जान्हवी मात्र त्या संधीच्या शोधामध्येच असते की जयंतला सोडून ती कधी पळून जाईल. आणि मग पुढे आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे की जयंत आणि जान्हवी एका बोटीवरती येतात आणि मग जान्हवीला हीच एक संधी वाटते जयंतपासून दूर पळून जाण्याची.
आणि मग जान्हवी जयंतला सांगते की जयंत, आपण एक गेम खेळूया. आणि मग जान्हवी जयंतला एका खुर्चीला बांधून टाकते. जयंतला सुद्धा वाटतं की जान्हवी माझ्याबरोबर एक कोणता तरी गेम खेळत आहे. पण जान्हवी रडत रडत सांगते की मला वाटलं होतं की माझ्या आयुष्यामध्ये फुलं असतील, पण माझं आयुष्य नेहमी काट्याचंच राहिलं. आणि मग असं बोलत असताना जान्हवी जयंतला सांगते की जयंतचा त्रास तिला कसा होत होता आणि आतापर्यंत जान्हवीला जयंतने किती त्रास दिलेला आहे हे सगळं ती त्याला सांगत असते. आणि मग हे सांगत असतानाच रडत रडत जान्हवी समुद्राच्या पाण्यामध्ये उडी मारते. आणि मग जयंतला हे बघून मोठा धक्काच बसतो. तो खुर्चीवरून स्वतःला कसा तरी सोडवतो आणि मग जान्हवीला तो शोधू लागतो. समुद्राच्या किनाऱ्यावर सुद्धा येतो आणि तो जान्हवीला शोधू लागतो, पण जान्हवी त्याला कुठे सापडत नाही. आणि मग जयंतला वाटतं की जान्हवीचं आता समुद्राच्या पाण्यामध्ये पडून निधन झालेलं आहे. जयंत हा जान्हवीच्या घरी जातो आणि सगळ्यांना सांगतो की जान्हवीचं समुद्राच्या पाण्यामध्ये पडून निधन झालेलं आहे. आणि मग ही गोष्ट ऐकून घरातल्या सगळ्या सदस्यांना मोठा धक्काच बसतो. आणि मग त्याच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटतं की हॉलमध्ये सगळे जमा झालेले असतात. त्या ठिकाणी जान्हवीचा फोटो ठेवलेला असतो आणि त्या ठिकाणी जान्हवीची आठवण काढून सगळेच रडत असतात. जयंत सुद्धा जान्हवीची आठवण काढून खूप रडत असतो. आणि इकडे आपण पाहतो तर जान्हवी समुद्राच्या पाण्यामध्ये पडून सुद्धा वाचलेली असते. आणि मग त्याच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटतं की रात्र झालेली असते. लक्ष्मी निवास त्यांच्या रूममध्ये आराम करत असतात. आणि मग त्याच रात्री जान्हवी लक्ष्मी निवास यांच्या रूममध्ये जाते. आणि मग लक्ष्मीच्या रूममध्ये गेल्यानंतर लक्ष्मीला उठवावं असं तिला वाटत असतं, पण ती तसं काहीच करत नाही. ती फक्त लक्ष्मीच्या पायापाशी बसते आणि रडून ती परत वापस येते. आणि मग त्याच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटतं की जान्हवीच्या आजीची तब्येत खराब असते आणि जान्हवीच्या आजीची तब्येत पाहण्यासाठी जयंत हा जान्हवीच्या घरी जातो, म्हणजेच लक्ष्मी निवास यांच्या घरी जातो. आणि मग तिथे गेल्यानंतर जान्हवीच्या पायातील एक पैंजण तिथे त्याला पडलेलं दिसतं. आणि मग ते बघितल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की जान्हवी जिवंत आहे आणि जान्हवी माझ्यापासून लपण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मग जयंत ठरवतो की आता काही करून जान्हवीला शोधायचं. आणि मग जयंत हा जान्हवीला शोधू लागतो. आणि इकडे आपण पाहतो तर जान्हवी समुद्राच्या पाण्यामध्ये पडून सुद्धा वाचलेली असते. आणि तिथेच आपल्याला विश्वाचे वडील सुद्धा दाखवण्यात आलेले आहेत. ते काही कामानिमित्त एका व्यक्तीला बोलताना आपल्याला तिथे दाखवण्यात आलेले आहेत. आणि मग जान्हवी समुद्राच्या किनाऱ्यावर फिरत असते आणि मग फिरत असतानाच विश्वाच्या वडिलांची गाडी तिला दिसते आणि मग त्यांच्या गाडीच्या डिक्कीमध्ये ती लपून राहते. आणि मग पुढे आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे की विश्वाचे वडील शहरामध्ये येतात आणि ते गाडी थांबवतात आणि तेवढ्यातच जान्हवी त्या डिक्कीमधून बाहेर येते. आणि मग जान्हवीला बघून विश्वाच्या वडिलांना मोठा धक्काच बसतो. आणि विश्वाचे वडील जान्हवीची विचारपूस करतात आणि तिला नाव विचारतात. तेव्हा जान्हवी तिचं नाव चंदना आहे असं ती सांगते. आणि मग त्यानंतर आपल्याला पुढे असं पाहायला भेटतं की जान्हवी ही विश्वाच्या घरी चंदना या नावाने मोलकरीण म्हणून काम करत असते. पण तिथे आल्यानंतर जान्हवीला हे माहीत नसतं की हे विश्वाचंच घर आहे. ते विश्वाला जेव्हा समोर बघते तेव्हा तिला मोठा धक्काच बसतो. पण जान्हवी ही विश्वापासून नेहमीच लपत असते. जेव्हा ही विश्वा तिच्या समोर येत असतो तेव्हा ती साडीने तिचं तोंड झाकून घेत असते किंवा मग ती दुसऱ्या रूममध्ये निघून जात असते. आणि मग विश्वाला सुद्धा हेच वाटत असतं की चंदना या नावाची घरामध्ये काम करणारी एक नवीन मोलकरीण आलेली आहे, पण त्याला हे माहीत नसतं की ते जान्हवीचं आहे. आणि मग त्याच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं सुद्धा पाहायला भेटतं की विश्वा पेपरमध्ये बातमी वाचतो ज्यामध्ये जान्हवीचं निधन झालेलं आहे असं लिहिलेलं असतं आणि हे बघून त्याला मोठा धक्काच बसतो. आणि मग त्याच रात्रीच्या भागामध्ये आपल्याला असं सुद्धा पाहायला भेटतं की जान्हवीला खूप एकटं वाटत असतं, त्यामुळे ती घराच्या बाहेर येते आणि गाणं म्हणू लागते.
आणि विश्वाला सुद्धा जान्हवीचा आवाज ऐकू जातो. पण विश्वाला वाटतं की जान्हवीवर माझं किती प्रेम होतं, जान्हवी या जगामध्ये नाही तरीसुद्धा मला जान्हवीचा आवाज ऐकू येतोय आणि असाच विचार करत तो रडत बसतो. तर असं काय आपल्याला लक्ष्मी निवास या कन्नड मालिकेमध्ये पाहायला मिळतं. लक्ष्मी निवास ही मराठी मालिका लक्ष्मी निवास या कन्नड मालिकेचा रिमेक असल्यामुळे लवकरच आपल्याला या मराठी मालिकेमध्ये सुद्धा हे सगळं पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला या मालिकेमध्ये असं सुद्धा पाहायला भेटणार आहे की विश्वा हा जान्हवीला जयंतच्या जाळ्यातून वाचवणार आहे, कारण पुढे या मालिकेचा आपल्याला हिरो विश्वास दाखवण्यात येणार आहे. तर लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये दाखवण्यात येणारे जयंत आणि जान्हवीचे पात्र तुम्हाला पाहायला आवडते का? कमेंट करून नक्कीच कळवा.